सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहूया हा वर्तमान काळाचा तक्ता आपल्याला आज भरायचा आहे आणि त्याच्यावरून आपण वर्तमान काळाचे हे जे प्रकार 3 दिलेले आहेत तक्त्यामध्ये ते कसे भरायचे ते तुम्हाला मी पटकन शिकवणार आहे. तर हा तक्ता भरण्याआधी आपण वर्तमान काळाचे प्रकार कोणते आहेत आणि त्याचं काय अर्थ आहे ते सगळं समजून घेऊया. वर्तमान काळाचे 4 उपप्रकार आहेत: साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमानकाळ. आता साधा वर्तमान काळ म्हणजे काय, तर त्याचं एक मी उदाहरण दिलंय, पक्षी किलबिल करतात. आता हे साध्या वर्तमान काळाचं उदाहरण आहे, म्हणजे ही क्रिया वर्तमान काळात घडते हे आपल्याला समजते, करतात या क्रियापदावरून. आणि साध्या वर्तमान काळामध्ये सहाय्यक क्रियापद लागत नाही, डायरेक्ट जे मुख्य क्रियापद आहे तेच लागते, पक्षी किलबिल करतात. आता इथे बघा अपूर्ण वर्तमान काळामध्ये काय आहे, आई जेवण करत आहे, म्हणजे आईची जी क्रिया आहे जेवण करण्याची ती अजून पूर्ण झालेली नाही, म्हणून हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. आई जेवण करत आहे. इथे बघा बरं दोन क्रियापद आली आहेत, साधा आणि मुख्य क्रियापद आलंय आणि सहाय्यक क्रियापद आले, दोन क्रियापद आली आहेत. करत आहे, करत आहे, आलं लक्षात? हे धातू साधित आहे करत आणि हे आहे हे क्रियापद त्याला जोडून आलेलं आहे, म्हणजे क्रिया चालू आहे, पूर्ण झालेली नाहीये, त्यालाच म्हणतात अपूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये काय आहे बघा, संजय घरी पोहोचला आहे, म्हणजे वर्तमान काळातलीच क्रिया आहे पण ती नुकतीच पूर्ण झालेली आहे. संजय घरी पोहोचला आहे, ह्याला सुद्धा सहाय्यक क्रियापद लागलेलं आहे. आणि रीती वर्तमान काळामध्ये रीत दाखवली जाते, एक पद्धत प्रथा दाखवली जाते. संध्या गीत गात असते. आता संध्या गीत गात असते ही वर्तमान काळातली क्रिया आहे, कळलं आपल्याला असते वरून. इथे सुद्धा दोन क्रियापद लागलेली आहेत, सहाय्यक क्रियापद आणि मुख्य क्रियापद. तर अशा तऱ्हेने ह्या तिन्ही क्रियापदांमध्ये तिन्ही काळामध्ये अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमानकाळ यांच्यामध्ये सहाय्यक क्रियापद आणि मुख्य क्रियापद अशी दोन क्रियापद असतात. तर साध्या वर्तमान काळामध्ये फक्त एकच मुख्य क्रियापद असते, त्याच्यावरून आपल्याला साधा वर्तमान काळ ओळखणे अत्यंत सोपे आहे. आता हा तुम्हाला जर तक्ता समजला असेल तर त्याच्यावरून आपल्याला हा जो तक्ता दिलेला आहे तो भरणं अत्यंत सोपं आहे. तर पहिलं उदाहरण आहे, आजी भाजी विकत आहे. तर आपल्या ह्याच्याप्रमाणे साध्या वर्तमान काळामध्ये आपल्याला सहाय्यकारी क्रियापद येणार नाही, म्हणजे आजी आजी भाजी विकते एवढंच येणार. आजी भाजी विकते म्हणजे एकच हे मुख्य क्रियापद आलं. आणि याच्यामध्ये पूर्णमध्ये काय येणार, क्रिया नुकतीच पूर्ण झालेली आहे, म्हणजे आजीने भाजी विकली आहे असं त्याच्यामध्ये येणार आहे. आजीने भाजी विकली. तर पूर्ण वर्तमान काळामध्ये काय सांगितलं तुम्हाला मी येणार, तर क्रिया नुकतीच पूर्ण झालेली आहे म्हणून येणार आजीने भाजी विकली आहे. विकली आहे. आलं लक्षात? हा म्हणजे विकून झालेली आहे, नुकतीच झालेली आहे क्रिया, विकली आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. सोनाराने दागिना घडविला आहे. हे झालं पूर्ण वर्तमान काळातलं उदाहरण. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अपूर्ण वर्तमान काळ आणि साधा वर्तमान काळ ह्याच्यामध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. आधी आपण साधा बनवूया. सोनाराने दागिना घडविला आहे, साध्या वर्तमान काळात आपल्याला माहिती आहे सहाय्यकारी क्रियापद लागत नाही. मग काय येणार? सोनाराने दागिना ते ने गेलं, सोनार दागिना घडवितो, एवढंच वाक्य येणार. सोनार दागिना घडवितो. समजलं का? याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद येतच नाही साध्या वर्तमान काळात. आणि अपूर्ण म्हणजे क्रिया चालू आहे. सोनार दागिना घडवीत आहे. सोनार दागिना घडवीत आहे, क्रिया चालू आहे, पूर्ण झालेली नाहीये, म्हणून त्याला अपूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. ओके. आता तिसरं आहे आज पाऊस आला. हे झालं साधा वर्तमान काळ, आज पाऊस आला. आता अपूर्ण म्हणजे क्रिया चालू आहे, पूर्ण झालेली नाहीये, म्हणजे आज पाऊस आलाच काय होणार? येत आहे. आज पाऊस येत आहे म्हणजे पावसाची पडण्याची जी क्रिया आहे ती अजून चालू आहे, त्यामुळे आज पाऊस येत आहे. आणि पूर्ण झालंय, आज पाऊस आला आहे. काय येणार? आज क्रिया नुकतीच पूर्ण झालेली, आज पाऊस आला आहे. आला आहे. ही झाली साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान आणि पूर्ण वर्तमान काळाची उदाहरणं तक्त्यामध्ये तुम्हाला भरलेली आहे. त्याच्यावरून तुम्हाला व्यवस्थित हे वर्तमान काळ म्हणजे काय, त्याचे तिन्ही उपप्रकार तुम्हाला व्यवस्थित समजले असतील. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.